बातमी सांगलीहून. जिल्हाधिकाऱ्यांचा अलमट्टीशी समन्वय नाही, अपुऱ्या समन्वयाच्या निषेधार्थ आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. कृष्णा वारणा महापूर नियंत्रण समितीनं आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या अपुऱ्या समन्वयाच्या निषेधार्थ कृष्णा वारणा महापूर नियंत्रण समितीनं आता आंदोलनाचा पवित्रा हाती घेतलाय. सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अलमट्टीशी योग्य समन्वय ठेवला नसल्यानं कोल्हापूर जिल्ह्याच्या नदीकाठला महापुराचा धोका निर्माण झालाय असा आरोप देखील समितीनं केलेला आहे. सांगली जिल्हाधिकाऱ्यांचा अलमट्टीशी समन्वय नाही असं समितीने आरोप केलेला आहे आणि या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा देखील समितीनं दिलाय. सांगली जिल्हाधिकाऱ्यांचा समन्वय नाहीये, या सगळ्याबाबत चर्चा नाहीये असं समितीचं म्हणणं आहे आणि याच विरोधात आता समिती आक्रमक झालेली आहे. सांगली जिल्हाधिकारी कृष्णा महापूर नियंत्रण कक्षानं इशारा दिलेला आहे. समन्वयाच्या निषेधार्थ आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय.
दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसच्या महापुरानंतर अनेक चटके ह्या कृष्णाकाठच्या गावांनी सोसले आहेत. अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अपुऱ्या नियोजनामुळे आणि चुकीच्या नियोजनामुळे ही दोन्ही वर्षी मोठी दाहकता आणि परिस्थिती निर्माण झाली होती. आणि या बाबतीत काही सूचना महापूर नियंत्रण समिती जी स्थापन झालेली आहे त्या समितीकडून सातत्यानं शासनाला असेल किंवा जिल्हाधिकाऱ्यांना सातत्यानं या बाबतीतचं नियोजन करण्याबाबतचं निवेदन दिलं आहे. वेगवेगळ्या बैठका झालेल्या आहेत. मात्र अद्यापही आता सांगलीच्या कृष्णा नदीची पाणी पातळी पंचवीसच्या वर गेलेली आहे आणि आणखीन थोडी पातळी वाढली तर सांगलीतील काही गा शहरातील काही वस्त्यांमध्ये सुद्धा पाणी यायला सुरुवात होते. तर नेमकं महापूर या नियंत्रण समितीचं जे काय नियोजन आहे तर नेमकं काय नियोजन आहे आपण जाणून घेणार आहोत की नेमकी काय मागणी तुम्ही आता केलेली आहे आणि कशा प्रकारचं आंदोलन आहे.
गेली महिनाभर सातत्यानं समन्वय साधण्यासाठी आम्ही प्रशासनाबरोबर बैठका, त्यांच्यावर पत्रव्यवहार पण केलेला आहे, मुख्यमंत्र्यांना पण पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु या ठिकाणी प्रशासनाचं अलमट्टी बरोबर कुठलंही समन्वय होताना दिसत नाही आहे आणि त्याचाच हा या ठिकाणी फार मोठा ऱ्हास या ठिकाणी सगळ्या जनतेला आम्हाला बसणार आहे अशी आता भीती वाटते.
आणि आंदोलन काय नेमकं आंदोलन तुम्ही जे